नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आज एक नवीन विषय. तर आज आपण या विषयामध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो, मावा तुडतुडा याविषयी काही बेस्ट कीटकनाशक ज्याचा वापर करून आपण आपल्या शेतातून मावा तुडतुडा या कीटकांना हद्दपार करू शकतो. मित्रांनो, बरेच शेतकरी उन्हाळ्यात भेंडी एक पीक घेतात आणि भेंडी पिकावर मुख्य एक कीटकांचा जास्त प्रभाव ठरतो मित्रांनो, जे आपल्याला खूप जास्त नुकसान करू शकतात ते आहे मावा आणि तुडतुडा. सोबत थ्रिप्स जे आणि रस शोषण करणारे किडे आहेत मित्रांनो, यांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात आपल्या पिकावर आपल्याला दिसून येतो आणि त्यासाठीच आपण इथं बेस्ट कीटकनाशक पाहणार आहोत, ज्याचा वापर करून आपण आपल्या पिकाला निरोगी ठेवू शकतो आणि आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि या किडींना आपल्या शेतातून हद्दपार करू शकतो. तर चला मित्रांनो, असे काही कीटकनाशक जाणून घेऊया जे मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी यावर खूप मोठ्या प्रमाणात प्रभावी ठरतात आणि आपल्याला उत्पन्नात चांगली भर देतात. मावा तुडतुडा म्हणलं की आपल्या सर्वांना एकच औषध आपल्या लक्षात येते मित्रांनो, यू पी एल कंपनीचं उलाला, ज्याच्यात फ्लोनिकामाइड हे घटक असते आणि मावा तुडतुडा म्हणलं की आपल्याला सुरुवातीला याचं नाव सुचते आणि याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे आहे. आपण माव्या तुडतुड्यासाठी यू पी एल कंपनीचं उलाला वापरू शकतो, याचा वापर केल्यानं आपल्याला बेस्ट रिझल्ट भेटते. तसेच दोन नंबरला एक न नवीन कॉम्बिनेशन आले मित्रांनो यू पी एल कंपनीचं, ज्याचं कीटकना कीटकनाशकाचं नाव आहे मित्रांनो अपाचे, ज्यामध्ये आपल्याला पिप्रोनिल प्लस फ्लोनिकामाइड भेटून जाईल. या आपण कीटकनाशकाचा जर आपण वापर केला तर आपल्याला मावा आणि तुडतुड्यावर शंभर टक्के जबरदस्त रिझल्ट भेटून जाईल. नंतर आपण इथं इंडोफिल कंपनीचं सेपर घेऊ शकता मित्रांनो, एस एफ फॅट प्लस डायफेन्थिन्युरान भेटून जाईल. याचा पण वापर आपण मावा आणि तुडतुड्यासाठी नंबर एक करू शकता, याचा पण रिझल्ट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. नंतर आपण इथं घरडा केमिकलचं पोलीस घेऊ शकता मित्रांनो, ज्यात इमिडाक्लोप्राइड प्लस पिप्रोनिल मिळून जाईल. याचा पण मावा तुडतुड्यासाठी जबरदस्त रिझल्ट आहे आपल्याला पोलीसचा पण, त्याचा पण वापर आपण इथे करू शकता, जेणेकरून आपल्याला मावा तुडतुड्यापासून संरक्षण भेटून जाईल. सिजेंटा कंपनीचं सिमोडिस घेतल्यास त्याचा पण इथं मावा तुडतुड्यासाठी नंबर एक रिझल्ट आहे मित्रांनो, ज्याचा वापर करून आपण आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि आपल्या पिकाला निरोगी ठेवू शकतो मित्रांनो. सर्वात शेवटी एक जबरदस्त डेडली कॉम्बिनेशन जर आपण इथं म्हणलं तर बायर कंपनीचं जंप एक छोटी पुडी येते मित्रांनो, ज्याच्यात पिप्रोनिल आपल्याला जबरदस्त भेटून जाईल. सोबत आपण इथं जंप प्लस कॉन्फिडर जर दोन्हीचं कॉम्बिनेशन घेतलं तर एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटेल मित्रांनो, ज्यात इमिडाक्लोप्राइड मिळून जाईल आणि जंपमध्ये पिप्रोनिल, या दोघांचं कॉम्बिनेशन आपण इथं डेडली कॉम्बिनेशन म्हणून मित्रांनो. जर याच्यात कंट्रोल नाही झालं तर या लास्ट कॉम्बिनेशन शंभर टक्के आपल्याला मावा तुडतुडा थ्रिप्स हे शंभर टक्के आपल्याला याच्यावर रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.